मध्ये.
हा, हवेमध्ये जातो.
अरे बापरे, अरे वा, किती रुपयात हे?
सेन्सर पण आहे, रिमोटला सेन्सर पण आहे. 160 रुपयाला.
अरे बाप.
पोरांसाठी पबजी, पोरांना ते आपलं गेम्स तुम्हाला हे 75 रुपयाला नाही.
हा हा, पबजी. हा हा, रिमोट वरती काही
हे फक्त हा रिमोट वरती चार्जिंग आहे.
चार्जिंग?
हा, चार्जिंग आहे, ह्याला दूर पण निघतो.
अरे वा, धूर पण निघतो.
हा, दूर आहे, दूर एकदम चांगलं, चांगल्या प्रमाण फक्त 300 रुपयाला.
300 रुपयाला.
असं म्हटलं तर ते 700-800 रुपयाला बाहेर आहे.
हो हो, बाहेर आहे 700-800 रुपयाला. नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत फलटण मधील जिंती नाका या ठिकाणी. तर या ठिकाणी सुलेमान टॉयज नावाने एक खेळण्यांचं होलसेल दुकान आहे आणि या दुकानाचे मालक आहे हसदभाई कुरेशी, हे आपल्या सोबत आहेत. तर हसदभाई कुरेशी यांच्याकडून आपण संपूर्ण खेळण्यांविषयी आणि किमतींविषयी माहिती करून घेणार आहोत. तर ह्या गोदामामध्ये आपल्याला जवळपास 1000 ते 1500 प्रकारचे खेळणी पाहायला भेटतात आणि त्याविषयी संपूर्ण माहिती आपल्याला असदभाई देणार आहे. तर मंडळींनो, असदभाई कुरेशी यांचं हे खेळण्यांचं गोदाम कसं आहे हे आता आपण पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर असदभाई, तुमच्या हातामध्ये काय आहे आणि याची किंमत काय आहे हे सांगा आणि बाकीच्या खेळण्यांची पण किंमत सांगा.
हे लेझर आहे, ही लेझर हे ह्याच्यात 7 व्हरायटीज आहे, ते वेगवेगळे चित्र पाडतात.
हा हा हा
आणि ही जर सिंगल केली तर 2 किलोमीटर लांब जाते.
हा,
ही फक्त 130 रुपयाला आहे.
बर. तर पटापट बाकीचे पण आपल्याकडे काय काय खेळणे आहे आणि त्यांच्या किमती आपल्याला सांगा बरं.
ही छाया छाया मोबाईल आहे, ह्याच्यात गाणी लागतायत.
हा
हे ते लहान बाळासाठी आहे, ते 25 रुपयाला आहे फक्त.
हा, बर. तर हे जे सगळे सांगत आहेत असदभाई, हे सगळे होलसेल रेट आहेत. तर
हे मनीचं गण आहे, हे रिलोड गण आहे.
हा
हे जी गोळी एक चांगली, मतलब चांगली आहे ती क्वालिटीचे गण, गोळी ह्याचे एक चांगली लागते पण.
हा हा हा, बर.
हे फक्त 75 रुपयाला.
आणि त्याच्यात गोळ्यांचं पाकिट वगैरे भेटतं का?
हा, गोळ्याचं पॅकेट पाहिजे सेपरेट भेटतो.
बर बर बर.
त्याच्यात गोळ्याचं 200 300 रुपयाला आहे.
हा
100 येतात त्याच्यात पीस, म्हणजे ते पाकिट.
हा हा हा,
ते आपण ते एक 3 रुपयाला बसतो आपल्याला.
हम्म,
यात 5ला विका नाही तर 10ला विका त्याच्यात.
बर बर. चला, अजून काय काय पटापट सांगा आम्हाला नवीन व्हरायटी मध्ये काय.
त्याच्यात असे लेझर गन पण येते, असे लेझर आहे, अशी लेझर गन पण येते, हे फक्त 75 रुपयाला.
हा हा हा
आणि अशा ही कार्स पण आहे, ते मेटलच्या आहे ती प्युअर, ते फक्त आपल्याला बसतो 73 रुपयाला.
हा हा हा, बर.
आणि ही अशा लहान लहान मुलांची खेळणी स्टील मध्ये आहे, ते प्युअर स्टील मध्ये आहेत, ते फक्त बसतो 60 रुपयाला.
हा हा. तर असं बाई, तुम्ही हे जे 60 रुपये किंमत सांगितली, ही जर एका पीस साठी की क्वांटिटी मध्ये घेतल्यानंतर ही किंमत आम्हाला बसेल तुमच्याकडे?
हा, तुम्हाला क्वांटिटी घ्यायला लागेल, एक पीसला ते नाही बसू शकत.
हा हा
जर एक पीस घ्यायचं असेल, जसं गावात भेटतं ते रेट तुम्हाला त्याच्यापेक्षा स्वस्तच भेटणार ते.
हा, पण क्वांटिटी मध्ये घेतलं तर तुम्हाला ह्या रेटमध्ये भेटणार.
हा, तर ते हे रेट मध्ये भेटेल 60 रुपये.
चला, अजून काय आपल्याकडे दाखवा.
अजून आपल्याकडं ही अशी डॉल्स आहे, डॉलीस आहे, चांगली मजबूत आहे.
हा हा
याच्यात शूज बदलायचे ऑप्शन आहे, केस करायचं.
हा हा.
ही फक्त 70 रुपयाला.
बर बर, चला अजून आता आपण आहे ना हे.
आपल्याकडे हे असे कॅरम पण आहेत.
हा हा.
हे कॅरम हे लहान मुलांना खेळायसाठी फक्त 60 रुपयाला.
बर बर बर. तर मित्रांनो, हे पूर्ण गोडवण भरलेलं आहे, तर आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढं आपण आता घेत आहोत.
असे आपल्याकडं अशा कार्स पण आहे आपल्याकडे, हे फक्त 70 रुपयाला. इथं बाहेर हे 150-200 ला विकते.
बरोबर.
हे असे थार्स पण आहे.
हा हा
थार्स पण युनिक युनिक दिसते सगळे.
हा हा
असं लहान मुलांचे खेळणी पण आहेत, ही फक्त 60 रुपयाला.
हा हा. तर आपल्याला लेडीजसाठी म्हणजे लहान मुलींसाठी काय ते पण दाखवा.
आता मुलींसाठी हो का, हे असे कंपास आहे.
हा हा
हो का, या मुलींसाठी असे कंपास आहे, ती 70 रुपयाला आहे, पाकिट आहे.
हा हा हा
एक घड्याळ चालू आहे. याच्यात आमच्याकडे ते 5-6 वस्तू आहेत आहेत मध्ये.
हा हा हा
हे ड्रॉइंगचं येत आहे, अशा हे ड्रॉइंगचं येते.
हा हा
अजून याच्यात कंपास विथ घड्याळ चालू आहे, हे फक्त बसतो आपल्याला 75 रुपयाला.
हा हा.
आणि असं हे ड्रॉइंगचं पण येतं, हे फक्त बसतो आपल्याला 70 रुपयाला.
म्हणजे लहान मुलांना आपण वाढदिवसाला गिफ्ट देण्यासाठी पण हे उपयोग.
हा, गिफ्ट देण्यासाठी. हा, आपल्याकडे कॅक्टस पण 170 रुपयापासून चालू आहे.
हा हा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
अशा कार्स आहे, ही फक्त 110 रुपयाला आहे.
हा
हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर आपल्याकडे 160 रुपयाला भेटतो.
हा हा.
बाहेर बघितलं तर 400 350 असं भेटतो ह्यो.
म्हणजे हे हवेमध्ये अरे बापरे, अरे वा.
हा, हवेमध्ये जातो. सेन्सर पण आहे, रिमोट सेन्सर पण आहे.
किती रुपयात हे?
160 रुपयाला.
अरे बापरे.
असा हे पोरांसाठी पबजी, पोरांना ते आपलं गेम्स तुम्हाला हे 75 रुपयाला, 70 रुपयाला सॉरी.
हा हा हा, पबजी. हा हा. अरे अरे वा.
दोन बंदूक आहेत हे सगळं.
हा हा हा. अजून डॉल्स वगैरे आहेत का? हे काय चेस आहे का इकडे पुढे?
अजून हे मराठी व्यापार आहे, मराठी व्यापार आहे.
हा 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 हा.
हे चेस आहे, हे मराठी व्यापार आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. हे चेस आहे फक्त 65 रुपयाला.
65 रुपयाला, म्हणजे अतिशय स्वस्त दरामध्ये आपल्याकडे रेट आहेत आहे ना.
हा हा. आणि अशा मेटलचे काय प्युअर मेटलची आहे ती 4 आहे.
हा हा
ही बॉक्स दिसाई 68 रुपयाला बसतो.
हा
आणि अशा डोर पण आहे, अशा डोर आहे 65 रुपयाला पासून चालू होतो.
हा हा हा. असद भाई, हे किट काय आणि हे कितीला?
अजून आपल्याकडे ही थार पण आहे, युनिक आहे, चांगली दिसाय, मजबूत आहे, पुल बॅक आहे, एकदम फास्ट जाते.
हा. हम्म हम्म हम्म.
हे फक्त 75 रुपयाला.
आणि हे काय?
हे आमचे हे डॉक्टर सेट आहे मुलींसाठी.
हा हा
आपल्याला हे भेटतो फक्त 65 रुपयाला. याच्यात अँब्युलन्स आहे, ते काय पेशंट आहे, अजून ते इंजेक्शन आहे, चष्मा आहे, अजून काही.
हा हा. आणि हे खाली काय आहे?
हे काय म्हणजे?
खाली हे फुग आहे. ते गदाबॉल नाही का असतात बघा यात्रामध्ये, यात्रामध्ये ते विकायसाठी फुग आहे ते.
हा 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 हा
हे 140 रुपयापासून चालू होतो एक डझन.
हा. बरोबर.
असे अहो ही मॉन्स्टर कार आहे 360.
हा हा
पुढं असं कोलांट्या पेलांट्या कधी कशी पण चालवा गाडी, कुठं चालू तिथं चालवा, गाडीला काही होणार नाही.
हा.
हे फक्त हा रिमोट वरती चार्जिंग आहे.
रिमोट वरती काही चार्जिंग?
हा चार्जिंग आहे, ह्याला दूर पण निघतो.
अरे वा, धूर पण निघतो.
हा दूर आहे, दूर आहे एकदम चांगल्या चांगल्या प्रमाण, फक्त 300 रुपयाला.
300 रुपयाला.
असं म्हटलं तर ती 700-800 रुपयाला बाहेर आहे.
हो हो, बाहेर आहे 700-800 रुपयाला.
अशा कंपास पार्टी पण आहे आपल्याकडं.
हा,
असं ते लहान पोरांना खेळ म्हणजे हा लिहिण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी.
लेण्यासाठी. हा हा.
हे असं तर हे आहे फक्त 70 रुपयाला.
70.
हा असं हे चुचू वाजणार पण आहे आपल्या मॉडेल, आपल्याकडे मोठं मोठं आहे.
हा
हे फक्त 70 रुपयाला.
हा. अरे वा. तर हा कसला भांड्यांचा सेट आहे का हा मुलींसाठी?
हा हे बांधण्यासाठी आहे, मुलांसाठी आपलं कुंभी ते आपलं खेळायसाठी जाणं.
हा
ते फक्त 55 रुपयाला. हे डॉल सेट आहे
हा
फक्त 70 रुपयाला. मजबूत आहे खेळणे ह्याच्यातले, फक्त 70 रुपयाला.
हा हा. तर असदभाई, हा फलटणमध्ये आपला ऍड्रेस काय आहे?
हे फलटण जिंती नाका,
दुकानात? फलटण जिंती नाका. आणि शॉपचं नाव?
शॉपचं नाव सुलेमान टॉईज, फलटण.
सेलेमन टॉयज, फलटण जिंती नाका या ठिकाणी असद.
फलटण सुझुकी शोरूमच्या पुढं समोर आहे.
बर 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 बर. आपण जर या दुकानाला कधी भेट देणार असाल तर असदभाई यांचा मोबाईल नंबर एकदा ऐका.
ते लकडी बॅट 25 घेतल्यात का? 25
24.
या मोबाईल नंबरवरती फोन करून तुम्ही या दुकानाला
नाही, 24 आहे, 24 जोडायचे.
कमी येऊ नाही बरं का, तू बरोबर दिलं नाहीस पडत.
व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता.
अजून देऊ.
तर असदभाई, आपला मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर आहे 9881349416
अजून एक नंबर सांगा.
आणि अजून 9607877286.